काल संध्याकाळी मी station road United India insurance कंपनीकडनं घराकडे परत येत असताना माझ्या बॅगेमध्ये 30,000 अधिक थोडे पैसे त्या बॅगेमध्ये होते व त्याच्यामध्ये आमच्या मित्राचे वडील अतुल मेहता निपाणी जे आहेत ते अमेरिकेला जाणार आहेत म्हणून त्यांच्यासाठी मी प्रपोजल फॉर्म ओव्हरसीज मेडिक्लेमचा तो घेऊन यासाठी मी चालू होतो. वाटेत येताना पाऊस पडत असल्यामुळं व्हिनस कॉर्नरला एखादा ग्रस्त आडवा आल्यामुळं मला नेमकं कुठल्या बाजूला जायचं कळालं नाही आणि नेमकी त्यावेळेला माझी बॅग खाली पडली आणि मी साईडनं बाजूला गेलो तोपर्यंत ती माझी बॅग हरवलेली. मी बाहेर बाजूला साईडला गाडी लावून मी पाहिले की बा बॅग कुठं पाहते मिळते काय म्हणून, तर काय माझी मिळालं नाही. त्याच्यामध्ये महत्त्वाचे सगळे डॉक्युमेंट्स होते. बँक चेकबुक होतं, माझे पॅन कार्ड होतं, ड्रायव्हिंग लायसन्स होतं आणि किंबहुना मेडिक्लेमचे जे आमचे इन्शुरन्स आहेत त्याचे देखील त्यात डॉक्युमेंट, बाकी सगळे डॉक्युमेंट त्यात होते. इलेक्शन कार्ड देखील त्यात होतं. आणि एवढं असताना देखील ते त्याच्याशिवाय वनवासी कल्याण क्षेत्राचं मी काम करतो आहे, म्हणजे कोल्हापूर शहरामध्ये सहसचिव म्हणजे काम करतो आहे, त्याचे डॉक्युमेंट देखील त्यात होते. ते चुकून जर हरवलं असेल तर तेव्हा मला नाही 100 रुपयाचा जो रोटरीकडे बॉन्ड करतात तो पण तो ॲफिडेविट करावा लागतो. मग असा हताश होऊन मी पुन्हा थोडा वेळ पुन्हा एक 15 मिनटं बघितलं आणि नर्वस होऊन मी घरी गेलो. घरी घेऊन देवाला नुसता नमस्कार केला की बाबा माझे डॉक्युमेंट जे आहेत ते लवकर सत्वर मिळावे असं म्हणत म्हटलं. मिसेस म्हटलं काय झालं तुम्हाला? तर म्हटलं मी असं अशी बॅग घेऊन येत असून माझी बॅग ते हरवलेलं आहे, आता काय म्हटलं मला मिळायची काय इच्छा नाही. मी असं म्हणत होतोपर्यंत ट्रॅफिक मिस्टर संजय जाधव म्हणून जे ट्रॅफिक व्हिनस कॉर्नरला होते त्यांचाच मला फोन आला आणि म्हटलं तुम्ही कोण बोलताय? मी म्हटलं मी दामोदर माधव जोशी असं बोलतोय. आणि काय झालं? नाही म्हटलं माझी मी बॅग हरवलेली आहे आणि मी जरा नर्वसनेस आहे, मी थोड्या वेळानं तुम्हाला फोन. नाही म्हटलं तुम्ही एक 2 मिनटं तुम्ही इकडंच या म्हटलं, जरा काम आहे. मग मला पाना कळाल चुकले की बाबा माझा आणि काय माझा दोष झाला आहे की काय. तर कर्मधर्म सेवकांना ज्यावेळा मी तिथं फोन केला तर त्यांचा फोन एंगेज लागला. त्यांनी जाधव साहेबांनीच मला हाक मारला की ही बॅग तुमची आहे का बघा, ही बॅग त्याच्यात सगळे तुमचे पैसे वगैरे आहेत काय बघा. तर किती रक्कम होती? तर म्हटलं 30,000 अधिक थोडे पैसे म्हणजे 31,814 रुपये एक्झॅक्टली त्याच्यामध्ये होते. पण त्यांनी माझी बॅग लगेच मला परत दिली. ह्या ग्रस्ताने मला ही बॅग दिली हे मला खरं म्हणजे स्वप्नात वाटलंच नव्हतं की एवढ्या वेळेत कमी वेळेत माझी मला संपूर्ण बॅग मिळेल. खरं म्हणजे पोलीस डिपार्टमेंटशी आत्तापर्यंत माझा कधी संबंध आलेला नव्हता, पण हा पहिला आणि चांगला संबंध आता आला. हे उत्तरोत्तर संजय दादा प्रमोशनवर सगळ्या गोष्टी चांगलं यश मिळावं ही माझी.